और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
घरफोडी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींना कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलिसांनी तीन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून सात लाख नव्वद हजार किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत सोळा एप्रिल रोजी वालधुनी परिसरात एका घरात सोने चांदीचे दागिने व इतर वस्तू असा एकूण बारा लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा माल घरफोडी करून चोरी करून नेला होता. याबाबत महात्मा फुले चौक पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींपर्यंत पोहोचण्याचे कोणतेही धागेदोरे माहिती उपलब्ध नसताना महात्मा फुले चौक पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून आरोपी हे एका काळ्या लाल रंगाच्या स्कूटीवर आल्याचं निष्पन्न केलं. त्यानंतर तपासात सातत्य राखून आरोपींच्या येण्या-जाण्याच्या मार्गाच्या फुटेजची पाहणी करून आरोपी हे नालासोपारा परिसरात गेले असल्याचं दिसून आलं. त्यानंतर नालासोपारा परिसरात जाऊन तपास केला असता हा गुन्हा साजिद शेख व त्याचा साथीदार सावेज यांनी केला असल्याचं निष्पन्न झालं. त्यानंतर तपासादरम्यान आरोपी साजिद शेखला आठ ऑगस्ट रोजी तपासाकामी अटक केली. त्यानंतर तपासादरम्यान या गुन्ह्यामधील मुद्देमालाची विल्हेवाट लावणाऱ्या एक इसम व एक महिला यांना अटक करण्यात आली. या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी सावेज शेख याचा शोध सुरू असून तपास चालू आहे. या गुन्ह्याच्या तपासादरम्यान चोरी झालेल्या मुद्देमालापैकी सहा लाख पन्नास हजार रुपये किमतीची शंभर पूर्णांक दहा ग्रॅम वजनाची एक सोन्याची लगड तसेच ऐंशी हजार रुपये अंदाजे एक किलो वजनाची चांदी, त्यामध्ये एकूण अकरा लहान मोठ्या आकाराचे चांदीचे कॉईन व चांदीची लहान वीट आणि आणखी एका गुन्ह्यातील साठ हजार किमतीची एक सोन्याची लगड असा एकूण सात लाख नव्वद हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बळीराम सिंग परदेशी, पोलीस निरीक्षक विजय नाईक, तपास पथकातील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील भुजबळ व पोलीस हवालदार संदीप साळुंखे तडवी, पोलीस कॉन्स्टेबल वडगावे, कोळी, जाधव यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील भुजबळ हे करत आहेत.
हद्दीमध्ये एप्रिल महिन्यामध्ये एक घरफोडीची घटना घडली होती. त्याच्यामुळे जवळजवळ तेरा लाखापर्यंतचा मुद्देमाल, त्यामध्ये सोन्या चांदी आणि काही रोख रक्कम त्याच्यामध्ये गेली होती. आपलं त्याच दिवसापासून आपले टीम जे आहे त्याच्यामध्ये वर्कआउट करत होत्या महात्मा फुले पोलीस स्टेशनच्या आणि तिथले जे डी बी स्टाफ असेल आणि तिथले सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहेत त्यांनी अतिशय त्याच्यामध्ये उत्कृष्ट कामगिरी करून त्याच्यामध्ये आतापर्यंत आपण तीन आरोपींना त्याच्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून साडेसात लाखापर्यंत मुद्देमाल, त्या मुद्देमालामध्ये शंभर ग्रॅम सोन्याची लगड जप्त केलेली आहे, एक किलो चांदी जप्त केलेली आहे, त्याच्यामध्ये काही चांदीचे कॉइन्स आहेत, त्यानंतर चांदीच्या विटा आहेत, अशा प्रकारे त्यामुळे आणि काही रोख रक्कम असा जवळजवळ साडेसात लाखापर्यंतचा मुद्देमाल जो आहे तो मुद्देमाल त्या टीमकडून रिकव्हर केलेला आहे. आणि यातले जे आरोपी आहेत या आरोपीच्या वरती पण यापूर्वी जे काही गुन्हे दाखल आहेत त्या अनुषंगाने इतरही गुन्हे त्याच्याकडून आम्हाला उघड होण्याची आमची शक्यता असल्यामुळे त्याचं सुद्धा आम्ही पोलीस रिमांड करून आम्ही तपास सुरू आहे. या टीममध्ये पूर्ण आपला ए पी I Bhujbal आहे, पी पी एस I Madke आहे आणि त्यांचे सर्व डीबीचे कर्मचारी त्यांनी अशी उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे.
तर कशा प्रकारे चोरी झाली?
हे घरफोडी करत होते. रात्रीच्या वेळेस ज्या वेळेस घरामध्ये कुणी नाही पाळत ठेवून ज्या घरामध्ये रात्रीच्या वेळेस कुणी नसेल अशा वेळेस ठिकाणी ते घर फोडून दरवाजा वाटे किंवा खिडकी वाटे त्यामुळे प्रवेश करून कपाटामध्ये असलेले किंवा तिजोरीमध्ये असणारे काही सोने किंवा चांदी असेल त्या ठिकाणाहून ते काढून त्या ठिकाणी चोरी करत होते. अशा प्रकारचा गुन्हा हा एप्रिल महिन्यामध्ये महात्मा फुले पोलीस स्टेशन दाखल होता आणि त्या गुन्ह्यात तपास करत असताना आपल्या टीमला हे यश मिळालेलं आहे.
तर ते जे आरोपी आहेत त्या सरांवरती आहे, त्या आरोपीवर पण काय गुन्हे आहेत?
एका आरोपीवरती यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, बाकीचे दोन आरोपीचा आम्ही रेकॉर्ड चेक करत आहोत, पण एका आरोपीवरती यापूर्वीचे गुन्हे दाखल आहेत, त्यामुळे त्या इतरही ठिकाणी त्याचा काही त्यांनी इतरही ठिकाणी काही चोऱ्या केल्या का घरफोडी केल्या आहेत का या प्रकारचा तपास सुरू आहे.
तर या केसमध्ये महिला.
याच्यामध्ये एक दोन महिला आणि एक दोन पुरुष आणि एक महिला यामध्ये अटक केलेली आहे. महिलेचा रोल जो आता आपल्या तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे त्यानुसार जो काही मुद्देमाल चोर चोरलेला आहे तो मुद्देमाल पुढे विकण्यामध्ये त्या महिलेचा त्यामध्ये रोल दिसून येत आहे. त्या अनुषंगाने इतरही ठिकाणचे कोणते सोनं त्या ठिकाणी चोरलं आणि विकलेलं आहे का बाजारामध्ये, त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे.
त्या महिलेवरती काय गुन्हे चालते?
महिलेवरती यापूर्वीचे गुन्हे दाखल नाहीत, त्यातला मेन जो चोरणार आहे त्याच्यावरती गुन्हे दाखल आहेत, जो घरफोडी करणार आहे. पण इतरही ठिकाणी काय आमचं काही त्याचा रेकॉर्ड आहे का इतर ठिकाणचा, आम्ही त्यावर त्याच्याबद्दलची माहिती घेत आहोत.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.